घरपट्टी सवलतीचा शासन परिपत्रक असूनही खोतवाडी ग्रामपंचायतीचा निर्णय प्रलंबित, करधारकांमध्ये नाराजी. खोतवाडी शासनाने ग्रामपंचायतीमार्फत आकारण्यात येणाऱ्या निवासी मालमत्ता कर, घरपट्टी थकबाकीदारांना मोठा दिलासा देणारे परिपत्रक जारी केले आहे. या निर्णयानुसार 1 एप्रिल 2025 पूर्वीची थकबाकी असलेल्या निवासी करदात्यांना थकबाकी रकमेवर 50% सवलत देण्याची स्पष्ट तरतूद करण्यात आली आहे. मात्र हे परिपत्रक जाहीर होऊन तब्बल एक महिना उलटून गेला असतानाही खोतवाडी ग्रामपंचायतीकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. शासनाच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा असताना ग्रामपंचायतीच्या उदासीन भूमिकेमुळे ग्रामस्थ व मिळकतधारकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शासनाने जाहीर केलेली 50% सवलत आम्हाला द्यायची नाही का, असा थेट सवाल आता करधारकांकडून उपस्थित केला जात आहे. याबाबत ग्रामपंचायतीकडे विचारणा केली असता यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही, लवकरच निर्णय घेतला जाईल असे सांगून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. मात्र ठोस निर्णय कधी होणार याबाबत कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. दरम्यान शासनाचा स्पष्ट परिपत्रक असतानाही निर्णय रखडल्याने करधारकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. खोतवाडी ग्रामपंचायत शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करून करधारकांना दिलासा देणार का, याकडे संपूर्ण ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.